फ्रेंड्स, तुम्ही कधी हे ट्राय केलं आहे का? ह्याला बोलतात चायनीज जुडो एक्सरसाइज, जे की परदेशामध्ये मोस्ट ऑफ जिमनॅस्ट करणारे लोक जास्त यूज करतात. तर त्याचं कारण काय आहे? तर हाडांचे प्रॉब्लेम्स, हाडांचा विकार, सांधेदुखी, गुडघेदुखी तसेच सांधवायू ह्यासारखे आजार त्यांना होऊ नये, त्यांचे बोन स्ट्रॉंग व्हावे, ह्यासाठी बाहेरच्या देशामध्ये क्लिनिकली अप्रूव्ह दिलं आहे ह्या एक्सरसाइजला. त्यामुळे मोस्ट ऑफ जिमनॅस्ट लोकांच्या ग्रुपमध्ये हे एक्सरसाइज होतच राहतात. तर तुम्ही ही नक्की ट्राय करा. ह्याने तुमचे कुठल्याही प्रकारचे शरीरातले हाडांचे विकार बरे होतील, तसेच तुमचे बोन स्ट्रॉंग होतील. सगळ्यात मेन म्हणजे तुमच्या शरीरामध्ये एक छान प्रकारची लवचिकता येईल, तुमची बॉडी स्टक होणार नाही आणि तुम्ही खूप छान ॲक्टिव्ह मेंटेन राहाल, तसेच फॅट पण बर्न होईल. तर आहे ना कमालीचा एक्सरसाइज? तुम्ही नक्की ट्राय करा घरी आणि just like, share, subscribe my channel.